6 फुटापर्यंतच्या मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावातच करण्याचे ठाणे महानगरपालिकेचे ठाणेकरांना आवाहन. कृत्रिम तलावांची संख्या देखील वाढवलेली आहे. फिरती विसर्जन व्यवस्थाही सज्ज आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 6 फुटापर्यंतच्या सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावातच केले जाणार आहे. त्यासाठी ठाणे महानगरपालिकेने कृत्रिम तलाव, फिरती विसर्जन व्यवस्था यात वाढ केलेली आहे. तसेच या संपूर्ण व्यवस्थेची माहिती देण्यासाठी हरित विसर्जन ॲप तयार करण्यात आले असून नागरिकांनी त्यावर नोंदणी करावी असे आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. हरित विसर्जन ॲपमुळे नागरिकांना त्यांच्या नजीक परिसरात कुठे विसर्जन व्यवस्था आहे याची माहिती मिळणार आहे. तसेच ठामपाने फिरत्या विसर्जन व्यवस्थेबाबत तयार केलेले मार्गही दिले जाणार आहेत. सोबत ॲपची Link दिलेली असून QR कोडही दिलेला आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.